चला तर मंडळी, वालाच्या बिरड्याचा झणझणीत रस्सा करूया. त्यासाठी वालाचं बिरडं मोड आणलेलं होतं, अशा प्रकारे सोलून घ्यायचं आहे. छानपैकी डाळिंब्या काढून घेतलेल्या आहेत. आता बिरड्याचा रस्सा करण्यासाठी आपण एक बटाटा कापून घ्यायचा आहे, सालासकट कापून घेतलेला आहे आणि शेवग्याची शेंग आहे ती सुद्धा आपण सोलून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे कापून घेतलेली आहे सगळी भाजी. आता लगेचच वाटण करूया. ओलं खोबरं, टोमॅटो, आलं आणि लसूण मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. मस्तपैकी वाटण तयार झालेलं आहे. आता गॅसवर कढई ठेवायची आहे. तेल छान तापलं की त्यामध्ये जिरं घालायचं आहे. बारीक चिरलेला कांदा छान असा परतून घ्यायचा आहे. नंतर त्यामध्ये घरातील मसाले म्हणजे लाल तिखट, धने पावडर, मीठ, हिंग आणि हळद घालूया. मसाले छान असे तेलावर परतून घ्यायचे आहेत. त्यामध्ये तयार वाटण घालायचं आहे आणि 2-3 मिनटं झाकण ठेवून तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. आपलं वाटण आहे त्याला छान तेल सुटलेलं आहे. आता त्यामध्ये आपण भाजी घालूया आणि छान 2-3 मिनटं परतून घेऊया. आणि भाजी शिजेल इथपर्यंत पाणी घालून 10 ते 12 मिनटं झाकण ठेवून भाजी शिजवून घ्यायची आहे. आता झाकण ठेवूया आणि शिजवून घेऊया मस्तपैकी. हे बघा, 10 ते 12 मिनटं झालेली आहे. आपली बिरड्याची भाजी शिजलेली आहे. मस्तपैकी वालाच्या बिरड्याचा झणझणीत रस्सा तयार झालेला आहे. वरून फक्त कोथिंबीर घालायची आणि गॅस बंद करायचा. रेसिपी आवडल्यास लाईक करा.